दोडामार्ग तालुक्यात ज्या मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिजाच्या उत्खननाचा जो प्रकार सुरू आहे, त्याविरोधात आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी बसलेलो आहोत. तालुक्यात जर एकंदर विचार केला असता, गेले अनेक वर्ष हा असा प्रकार सुरू आहे आणि त्यांना सहकार्य करणारे जे अधिकारी आहेत आणि ज्या अधिकाऱ्यामुळे शासनाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, जो कर शासनाला द्यायला पाहिजे होता तो कर मोठ्या प्रमाणात अवैध खाणी सुरू असल्यामुळे तो मिळत नाही. या शासनाच्या जे अधिकारी आहेत आणि त्यांना ज्या कोण अवैध उत्खनन करणाऱ्या ठेकेदारांची मदत करतात, त्या अधिकाऱ्यांच्या मुजोर जे अधिकारी झाले त्यांच्या विरोधात हे उपोषण सुरू आहे.
शिवसेनावर आहे का? शिवसेनेची नेहमीच भूमिका ही आक्रमक राहिलेली आहे.
एकंदर बघितलं तर शिवसेना ही विरोधी पक्ष म्हणून आज काम करत आहे आणि आक्रमक भूमिका घेणे आपला कर्तव्य आहे. आणि त्या संदर्भात जर एकंदर भूमिका बघितलं तर दोडामार्ग तालुक्यामध्ये जो शासनाला नुकसान करणार, नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे, जे अवैध खणी उत्खनन केल्यामुळे जो कर मिळायला पाहिजे होता तो कर मिळत नाही आणि या भूमिकेला जर येथील अधिकारी जर सहकार्य करत असतील तर हे चुकीचं आहे आणि त्या अधिकाऱ्यावरच आमचा रोग आहे.